नमस्कार, मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलो आहे आज अ, कोठुरे.
नमस्कार.
तर तुमचं पूर्ण नाव सांगा.
विवेक अशोकराव मोगल, कोठुरे,
राहणार तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
निफाड, जिल्हा नाशिक.
तर आपण तुम्हाला रोपासाठी खत दिलेलं होतं. हे जे आता कांदे लागवड झालेले आहे, तर ह्या कांद्याच्या रोपासाठी खत दिलेलं होतं आणि त्याच्यानंतर आता ही कांदे लागवड झालेली आहे जवळजवळ चार एकर.
हो.
तर बघू शकताय की कांदे ह्या भागात रोप त्या टायमाला खूप पाऊस होता आणि रोपं जमले नाही लोकांचे, पण यांचं चांगलं रोप जमलं होतं. तर तुम्ही काय सांगू इच्छिते?
काही नाही म्हटलं, पाऊस तर इतका भयंकर पडला होता, वाटत नव्हतं रोप वाचेल म्हणून, पण रोप वाचलं, पण त्याच्यात इतका चमत्कार झाला तर त्याच्यात साडेचार एकर कांदे लागून गेले.
हां हां बरोबर. तर रोप चांगलं राहिलं म्हणून कांदे जगले, बघू शकताय आता. तर हे कांदे आता एकदम चांगले रोपलेले आहे आणि कांद्याचं जर मुळी बघितली तर एकदम जबरदस्त मुळी आहे. पांढरी रूट बघितली तर एकदम जबरदस्त आहे, बघू शकताय तुम्ही. तर पांढऱ्या मुळ्याची संख्या चांगली आहे. आणि आता हा प्लॉट आहे, या साईडला वापर थोडा. तर बघू शकताय तुम्ही कांद्याची पांढरी रूट एकदम डेव्हलप झालेली आहे. तर हे आता हे जाड जमीन आहे आणि चिकट जमीन आहे, तर याच्या जमीन पोयटा जमीन आहे.
चिकट जमीन, पोयटा पोयटा जमीन.
तर ह्या जमिनीत लाल कांदे जमतीने आता लाल कांदे लावलेले आहे तुम्ही, एकदम कांदे रोपले गेलेले आहे, व्यवस्थित कांदे उठलेले आहेत, आता तणनाशक झालेलं आहे. तर
अक्षरशः मला लोक म्हणे तू काही डोकं लावतो म्हणे, कुठे कांदे लावतो म्हणे. हा, मी दोन चार वर्ष वर्षापासून कांदे करतोय.
बरोबर, या हलक्या जमिनीत लावावं लागतं आहे. बरोबर.
थोडा मला एक दोन ट्रॉलीला फटका बसायचा, पण आता एक खत भेटतं दरवर्षीपेक्षा एक खत
हां हां पण दरवर्षापेक्षा काय फरक वाटतो तुम्हाला कांद्यामध्ये? जसं उन्हाळा कांद्यासारखे एक सारखा प्लॉट बसलेला आहे आणि क्वालिटी एकदम जबरदस्त दिसते आता. तर याच्या बाबतीत तुम्हाला दरवर्षाचा अनुभव काय सांगू इच्छिते?
दरवर्षीप्रमाणे म्हणजे आमचं कसं, पहिल्यांदा आम्ही फक्त दहा सव्वीस सव्वीस असे खतं टाकायचो.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर मग भरल्यानंतर मग त्याला ब पिवळटपणा यायचो.
बरोबर. प्र पिवळापणा यायचा त्या.
मग नंतर खूप काळजी वाटायची.
हां.
मग काहीतरी कोणाला तरी विचारून मग खतं कोणतं टाकायचं, मॅग्नेशियम टाका, हे टाका, ते टाका, मग काहीतरी ते थोडेफार सुधरायचे.
हं, हं. हं.
पण असा रिझल्ट मला
हे खत बेसलला वापरल्यामुळं कांदे एकदम चांगले पिकअप झालेले आणि व्यवस्थित वाटत आहे कांदे. आता त्याच्यानंतर आता पुढच्या पाण्याला एकदम पाथीवर येऊन जाणार आहेत ते कांदे आणि नंतर आम्ही व्हिडिओ बनवणारच आहे.
हो,
तर धन्यवाद दादा.
ओके.